नमस्कार मंडळी, Shree Swad Sampada by Pooja या आपल्या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपल्या सखी समृद्धीच्या मुलाखतीमध्ये आपण भेटणार आहोत अश्विनी ताई यांना. अश्विनी ताईंची खास ओळख आहे ती म्हणजे खणाच्या कापडापासून असंख्य व्हरायटीचे प्रोडक्ट बनवण्यासाठी. तर आज आपण भेट देणार आहोत खणाच्या खजिन्यामध्ये. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि असेच भरपूर छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. नमस्कार ताई.
नमस्ते पूजा.
आता आपण ताईंचा थोडासा परिचय घेऊयात आणि एक्सप्लोअर करूयात की खणाचा खजिना नेमका काय आहे, काय काय बनवलंय त्यांनी, हे तुम्हाला बघायला सुद्धा मजा येईल. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा.
नमस्ते मैत्रिणींनो, मी अश्विनी सुनील सवाशेरी आहे. मी डी एड झाले, then B ए झाले. मी एका प्रायव्हेट स्कूलमध्ये टीचर म्हणून काम करत आहे. ई बिझनेस मी चालू केले टू थाउजंड एटीनला. ॲक्च्युली मी त्यावेळेला जॉबला जात नव्हतो. माझं बाळ माझं पोटात असल्यामुळे मी काहीतरी करावं असं वाटून मी हे बिझनेस चालू केलेले. पहिला मी आमचा पप्पाचा मध्ये मदतीनं मी इलकलचं साडी घेतलो. त्याच्यानंतर खणाची ब्लाऊज पीस मी त्याच्या मॅच केले. त्याच्यानंतर खणाची ती कपडामधून मी काय काय बनवू शकतो ती विचार मला एकदा मिळाला. म्हणजे मी हळूहळू मी मशीन खरेदी केले आणि पोरींना कामाला घेतले. नाही त्याच्यानंतर एका बायकांना म्हणजे घ- घरी असलेल्या बायकांना मी बोलून काम दिले. म्हणजे कसं सगळ्यांनी बाहेर जातात, घरी असलेल्या बायकांना मी मला काम द्यायची होती.
बरोबर.
माझा ग्रुपमध्ये आता दहा ते बारा जण आम्ही बायका काम करतो. ती मला बरं वाटते.
किती छान आहे खरंच.
ॲक्च्युली मला ती करतात ना काम, ती मला बॅकबोन आहे. बायका काय मला.
खरंच किती छान प्रवास आहे.
ताईंनी फक्त एक हॉबी म्हणून सुरू केलं, म्हणजे आपणाला आवड आहे म्हणून सुरू केलं. पण ताई स्वतः तर ते काम बघतातच आहेत, पण त्यांनी दहापेक्षाही जास्त महिलांना त्याच्यातून काम दिलेलं आहे. त्यांना आणखीन रोजगारसुद्धा उपलब्ध करून दिलेला आहे. आणि मी खरंच सांगते, ताईंचा हा प्रवास मी पाहिलेला आहे जवळून. खूप छान फिनिशिंग आहे. प्रत्येक प्रोडक्ट त्यांनी खूप प्रेमाने बनवतात. कलर कॉम्बिनेशन असेल. आता खण जर आपण तसं बघितलं ना, आपल्या आजी वगैरे वापरायच्या, मग त्यांची चोळी असेल किंवा काय, एवढ्यापुरतं मर्यादित होतं. पण मला वाटतं हल्ली एक चार पाच वर्ष झाली खण पुन्हा ट्रेंडमध्ये आलं. आणखीन काय नवनवीन वस्तू आपण बनवू शकू हे त्यांनी कायमच त्यावर अभ्यास केला. एक आता परिवार आहे ताई, बरोबर ना?
हो.
एक छोटीशी सुरुवात जी आहे ती अ, एका महिलेला नाही, एका व्यक्तीलाच कुठपर्यंत नेऊन अ, पोहोचवू शकते. तर त्यांचा हा खरंच प्रेरणादायी प्रवास ऐकायला खूप छान वाटतंय खरं तर. त्या
खणाच्याबद्दल थोडंसं माहिती सांगावं असं वाटतंय ह्या व्हिडिओमध्ये.
हो, नक्की, नक्कीच आपल्या प्रेक्षकांना आवडेल खरं तर.
येस, आम्ही <laughs> ॲक्च्युली ह्या व्हिडिओमध्ये मला ह्याच्याबद्दल माहिती सांगावं की करा खणा कुठ कसा आला किंवा त्याचा इतिहास काय आहे, थोडंसं त्याच्याबद्दल बोलायला मी इच्छितो. कशाला का म्हणजे इलकलची साडी तुम्ही ऐकाल असाल तर इथं महाराष्ट्रामध्ये इलकलची साडी नसलं तर अक्षता होत नाही म्हणून माझे पप्पा मला सांगत होते. का म्हणजे त्यांनी इलकलची साडी बनवत, म्हणजे तिथं पाठवणार आहे त्यांनी, ते मीडिएटरसारखं काम करत होते, होलसेलमध्ये घ्यायची आणि तिकडे पाठवायची, ती पैसे आणायला त्यांनी जायची त्यावेळेला.
बरं. हं, हं. बरं.
मग त्यांनी म्हणते म्हणत होते की इलकलची साडी नसताना तर ते लग्न होत नाही. त्याच्याबद्दल त्याच्या कॉम्बिनेशन ही गुळेदगुडची खण ती आजूबाजूलाच आहे गाव, ही बागलकोट डिस्ट्रिक्टमध्ये तुम्ही ऐका ऐक ही इलकलची साडी माहिती आहे ना, तो इलकल इलकल आणि एक गुळेदगुड दोन्ही तेवढंच एक पंधरा वीस किलोमीटरचं अंतरमध्ये तो दोन्ही गाव आहे.
अच्छा. अच्छा, असं आहे तर. बरोबर.
तो ॲक्च्युली इलकलची साडी तिथं रेडी झाला आणि ब्लाऊज पीस इकडं गुळेदगुडमध्ये रेडी झाला. शेतकरीला ही चोळीबद्दल विशेष अभिमान आहे.
बरोबर.
गावावरनं ॲक्च्युली मी गावात असताना त्याच्याकडे वळत वळून पण बघत नव्हतो. ओके, आम्हाला हां
नाही, असं असतं ना, की आपल्याकडे जे स्पेशालिटी आहे ना, त्याच्याकडे आपलं लक्षच जात नाही.
लक्षच राहत नाही.
दुसरीकडे काय आहे त्याचं आपणाला खूप कौतुक असतं.
हा, त्याच्या आम्हाला फॅशन वाटतो. आज थोडा त्याच्या विशेषता सगळीकडे द्यावं किंवा त्याच्यामध्ये काहीतरी करावं म्हणून मी ही बिझनेस चालू केले.
हं. बरोबर.
मला पण बरं वाटतं या वेळेला. आता तिथं गेलं की माझं त्यांनी म्हणतात अरे आमच्याकडे चोळी मिळते, त्याच्यामध्ये ह्यांनी काय काय बनवले ते दाखवल्यानंतर त्यांना विशेष वाटते.
खरंच आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे खरंच. आणि ताईंनी आपणाला माहिती सुद्धा दिली. आपलं होतं ना, की फक्त अ, एखादा ड्रेस छान दिसतो, एखादी साडी सुंदर दिसते म्हणून घ्यायची, पण त्याच्या मागं त्याचं एक महत्त्व आहे, त्याच्या मागं एक स्टोरी असते, ती सुद्धा ताईंनी आपणाला सांगितलेली आहे. आणि खरं म्हणजे काठपदराच्या सा- चला तर मग मंडळी एक्सप्लोअर करूयात खणाचा खजिना. ताई प्लीज तुमच्या छान छान व्हरायटीज आम्हाला दाखवा आणि मिनिमम मॅक्झिमम रेंज काय आहे तीही आपल्या प्रेक्षकांना सांगा.
येस, नक्की. माझ्याकडं आता मी तुम्ही सांगितल्याप्रमाणे माझ्याकडे एक चाळीस व्हरायटीज आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला तीस रुपयेपासून, तीस किंवा चाळीस रुपयेपासून तुम्हाला म्हणा एक हजार रुपयेपर्यंत पण एका पीसला तुम्हाला रेट मिळेल. तुम्ही कसंही म्हणा, तुम्ही एका मोबाईलच्या साईजला पॅकेट पाहिजे मॅडम म्हटलं तरी ती आम्ही कस्टमाइज करून देईल.
किती छान.
किंवा आम्हाला डिझाईन, आम्हाला घरी पिलो कव्हर्स, तुम्ही तुमचा वॉल कलर किंवा सोफाचे कलर त्याच्याप्रमाणे आम्हाला सांगितले तरी आम्ही त्याचं कॉम्बिनेशन पण बनवू.
बरं. वाव.
ओके, याच्या
हे सगळं अनोखं कलेक्शन एक्सप्लोअर करताना ना मला हे सुंदर जॅकेट दिसलं आणि मला राहवलं नाही, तर ताईंनी मला असं छान सूट होईल असं जॅकेट सुद्धा या साडीवर घालायला दिलेलं आहे. हे सुद्धा त्यांचंच एक कलेक्शन आहे बरं का. आणि त्यांनी वेअर केलेला दुपट्टा आता त्यांनी स्वतः सांगतील त्यांच्याकडे किती छान छान कलेक्शन आहे. खूप सारं आहे, पण काही मोजकं आम्ही इथे दाखवू, बाकी तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच.
मला मी एक एक प्रोडक्ट्स दाखवत थोडंसं त्याच्याबद्दल माहिती पण मी देईल. ह्याच्यामध्ये ही अशी छोटी खणाची पर्स असू दे किंवा मी सीझन वाईज पण तुम्हाला सांगितलं, मी सीझन वाईज पण माझ्याकडे प्रोडक्ट्स मिळतात. त्याच्यामध्ये ही राखीज पण बघा, आम्ही हँडमेड, सगळी हँडमेडच आहेत.
किती छान आहे.
ह्याच्यामध्ये ही राखीज पण आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही हळदी कुंकूसाठी वापरायला हळदी कुंकूचे करंडा आहेत. ही पण अशी बायकांना तुम्ही गिफ्ट देऊ शकता. आणि सीझन वाईज म्हटल्यानंतर तुम्हाला लक्ष्मीचे कळशची साडी पण मिळेल. अशी समोसा पर्स म्हणून तुम्हाला हळदी कुंकूला गिफ्ट पण करू करायला मिळतात.
वाव, किती स्टीफ राहतंय हे म्हणजे, आणि याला आतमध्ये छान अस्तर पण आहे, अगदी घट्ट अस्तर सुद्धा लावलेला आहे.
येस येस येस, छान आहे. त्याच्यामध्ये तुम्ही काय पण ज्वेलरीज वगैरे किंवा काकणं वगैरे पण ठेवून तुम्ही गिफ्ट देऊ शकता.
तेही ठेवू शकतो, गिफ्ट देऊ शकतो, बरोबर.
येस. आणि ह्याच्यामध्ये बघा, सीझन वाईज तुम्हाला सांगितलं, ह्याच्यामध्येच आता आम्ही गणपतीला पाठीमागं डेकोरेशन करायला आम्ही अशी गणपतीला पडदा पण आम्ही केलेला आहे. एक गणपतीची डेकोरेशनसाठी आम्ही गणपतीची अशी पाठीमागं घालायला पडदा पण बनवलेला आहे. ह्याच्या प्लेन पण मिळणार. ह्याच्यामध्ये आम्ही पॅचवर्क पण केलेलं आहे, ते पण एक पीस मी इथं दाखवेल तुम्हाला. तर ह्याला पाहिजे असलं तर साईडच पण वापरू शकता. इकडं हे तुम्हाला दिसतो, हे अशी साईडच पण असते.
अच्छा, हे अ,
तुम्ही ही तोरण
आपण हे इवन रेग्युलर पडद्याच्या बाजूला सुद्धा आपण हे लावू शकतो.
येस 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 छान दिसतात.
खूप छान दिसतात.
येस, thank you. ही बघा सगळी तुम्ही असं कॉमनली घर प्रवेशला किंवा असं छान तुम्ही आता दीपावलीला किंवा गणपतीला सजवायला छान ही तोरण छान दिसतो. आणि ही सगळी प्रोडक्ट्स पण तुम्ही हँडवॉश करू शकता, वॉशेबल आहे सगळे. तेवढंही मशीनमध्ये किंवा ब्रश लागू नये. तुम्हाला माहितीच आहे चोळीचं ह्याच्यामध्ये थोडंसं दोरे निघतात, त्याच्याबद्दल तुम्ही विशेष काळजी घ्यावं लागते.
हम्म.
ओके,
फक्त तर खण वापरताना जसं ताई म्हणाल्या की याच्यामध्ये जो विणलेला धागा असतो ना तो थोडासा वर असतो, त्याच्यामुळे धुताना ब्रश आणि टोकेरी काही लागणार नाही.
हो. किंवा किंवा तुमचं हातातला काकण काकण वगैरे लागेल तरी ती मी प्रत्येक कस्टमरला पण मी सांगून देतो.
बाय बरोबर. थोडासा दोरा. बरोबर.
ओके, की कुठं कुठं कसं कसं वापरायचं पण ती इंट्रोडक्शन प्लीज नक्की माझ्याकडं ऐकून घ्या आणि वापरा नक्की. ते क्रंचेस आहे हाताला, हे बघा तुम्ही हाताला पण वापरू शकता, ही अशी हाताला पण वापरू शकता, वेणीला पण.
स्क्रंची आहे. मी ना ये
तुम्हाला वेणी नाही स्पेशल.
मी येताना खणाची साडी माझ्या ताईची वेअर करून आली आहे आणि आता मला वाटतं जाताना ताई बरंच काही मला खणाचं कॉम्बिनेशन गिफ्ट देणार आहेत. मी खरंच सांगते खूप छान आहेत. स्क्रंची मला वाटतं कॉलेजच्या मुली आणि अगदी मोठे एक असं स्टाईल म्हणून सुद्धा आपण तो छोटासा बो केला आणि त्याला असं लावलं ना, एक हटके लुक येतो याचा ना ताई.
भरपूर भरपूर येस येस नक्की. हो,
मुलींची छोटीशी झबली फ्रॉक जेव्हा घालतात आणि दोन शेंडे नाही का, लहान मुलं गोडच दिसतात. आणि विशेष सांगायचं झालं तर ताईंनी मगाशी जॅकेट वेअर केलं होतं जे आता मी वेअर केलंय, पण आता ताईंनी त्यांच्या छान अशा अम्ब्रेलावर एक मस्त अशी ओढणी घेतलेली आहे. तुम्ही मला सांगा, मला खूप आवडली आहे ही ओढणी.
thank you thank you so much. मला ही आयडिया आलेली ॲक्च्युली. आता सगळ्यांनी साडी वेअर करतात, आता ड्रेसवरती पण आम्ही काहीतरी देऊया की पहिला आला जॅकेट आला, त्याच्यानंतर कोणी म्हटले मला अशी काहीतरी ड्रेसला आम्हाला मॅच करून द्या.
हो हो हो, काहीतरी पाहिजे.
त्याच्यानंतर मला आलेलं आयडिया म्हणजे ही दुपट्टा. ॲक्च्युली मलाच असं टेझल पण बांधलेलं आहे, त्याच्यामध्येच खणामध्येच आम्ही छोटे छोटे टेझल्स बनवून त्याला लावलेलं आहे, अशी छान दिसतात. तीस रुपये तीस रुपयाची माझ्याकडे कॉईन पर्स आहे. मी पण ते पण आता मी दाखवतच, मी तुम्हाला एक्सप्लेशन करते थोडंफार. माझ्याकडे कॉईन पर्स आहे, ही छोटी आहे, ह्याला मोती हँडल बॅगच म्हणतो.
बरं.
की ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन साईजेस मिळेल. तुम्ही ही पण गिफ्ट द्यायला बा खूप सुंदर दिसते आणि तुम्ही पार्टी वेअर पण करू शकता.
हम्म, हम्म.
ही बघा, ही पण मीडियम व्हॅनिटी बॅग म्हणतो आम्ही. ह्याच्यामध्ये एक छोटी बॉटल, छोटी नोटबुक आम्ही हे अशी कॅरी करू शकतो. ही असं देवळाला जायचा जाताना बायका ही खूप वापरतात.
कॅरी करू शकतो. हो.
ही ह्याच्यामध्ये तुम्हाला छोटी बटरफ्लाय आम्ही खूप सुंदर दिसते.
आणि हा एक काही
हे हे घेऊन गेला तर नक्की किटी पार्टीतले सगळे बायका पण विचारून घेशील ना नक्कीच.
विचारणार, अगं कुठून आणलंयस मलाही सांग.
<laughs> येस नक्की.
मग तुम्ही अश्विनी ताईंचा अश्विनी ताईंचा कॉन्टॅक्ट नंबर नक्कीच देऊ शकता.
ह्याच्यामध्ये अनेक व्हरायटी आहे पूजा. त्याच्यामध्ये इथं बटवा पण आहे, ही पण छान वाटतो.
किती छान आहे.
ही अशीच खूप व्हरायटी आहे मॅडम. असं कंदील आम्ही बनवतो, त्याच्यामध्ये फोल्डेबल पण फोल्डेबल पण आहेत.
वा.
Then तुम्हाला अख्खं तुम्हाला तशीच वापरता पण येईल अडकवाला.
हम्म, हम्म.
ती पण माझ्याकडे मिळतात सगळी साईजची. म्हणजे छोटे छोटे आम्ही ग्लासनं पण आउट ऑफ तुम्ही काय आता चहा पिता ना, त्याची ग्लासनं पण आम्ही छोटे छोटे कंदील मिळत, म्हणजे साईडच म्हणून तुम्ही वापरता.
बरोबर, म्हणजे हं, हं, हं.
तर कोणालाही गिफ्ट द्यायचं असलं किंवा तुम्हाला आता एंगेजमेंट, मॅरेज, रिटर्न गिफ्ट म्हणून आता ट्रेंडिंग चालू आहे त्याच्या.
बरोबर. हो, हो, हो. प्रेक्षकांना एक प्रश्न पडतो की प्रॉडक्टची रेंज काय आहे जेणेकरून त्यांना खरेदी करायला सोयीस्कर होईल. पण मी अ, जसं नेहमी म्हणते ना, तुम्हाला कोणते प्रॉडक्ट आवडतात किंवा एखादं कस्टमाइज प्रॉडक्ट तुम्हाला बनवून घ्यायचं आहे तर ताईंना कॉन्टॅक्ट करा आणि त्यांना विचारा की कलर कॉम्बिनेशन, साईज, तुमचं बजेट, त्याप्रमाणे त्यांनी नक्कीच कस्टमाइज करून देतील. जसं की आपल्या सगळ्यांना माहिती आहे, अ, आपल्या फॅमिलीमध्ये कुणीतरी बिझनेस करू पाहत आहे, जॉब करू पाहत आहे आणि ताई तरी स्पेशली जॉब करून बिझनेस सांभाळत आहेत, तर त्यांचा फॅमिली सपोर्ट कसा आहे हे अ, थोडंसं आपल्या प्रेक्षकांना कळू दे, जेणेकरून सगळ्यांना एक अ, प्रोत्साहन सुद्धा मिळेल.
नक्की पूजा, ही क्वेश्चन मला खूप आवडला. का म्हणजे सगळे बायकांना फॅमिलीचा सपोर्ट नसताना काही करू शकत नाही. तुम्हाला पण किंवा मला पण.
हो.
मी टीचर असून पण ही काम करतो म्हटले तर माझं सासूबाई किंवा सासरे म्हण किंवा माझा नवऱ्याचा हात मोठा आहे ह्याच्यामध्ये. मी काही म्हणजे माझा मुलगा पण ह्याच्यामध्ये मला सपोर्ट करतोय की कसं म्हणजे मी आता एक्झिबिशनला आलं, छोटं छोटं बॅग्स असलं तर त्याला ही टेन्शन असते मला, तुला मम्मी ह्या वेळेला ह्या एक्झिबिशनमध्ये तुला कस्ट कसं कस्टमर किती आलं, किती कमवलीस, ही टेन्शन त्याला खूप असते. हे कॉमेडी झाले तर त्याला केअर बघा कसं असते, मम्मीचं टेन्शन होते तिला आल्यानंतर.
बरोबर, बरोबर. आहे.
छोटा मुलगा येतो मला, आता चौथीचा मुलगा येतो, तरी त्याच्याबद्दल पण त्याला मला सांगायला आवडते. त्याच्याबरोबर माझं बरोबर काम करणाऱ्या बायकांना पण मी ह्या वेळेला आठवण करते. त्याच्याबरोबर एक्झिबिशनला एक दोघं तिघं पोरी येतात, वर्षा, पूजा किंवा साक्षी, त्याच्याबरोबर निकिता पण त्याला आवडलं म्हणजे बरोबर तरी त्याला आठवण करते.
हं, हं, हं. बरं.
कशाला म्हणजे ती पोरी सगळ्यांचं एक सपोर्ट नसताना मी काही करू शकत नाही.
बरोबर.
त्याच्यामध्ये मला त्यांचा आठवण किंवा त्यांना एक धन्यवाद सुचवायला ही मला व्यवस्थित ठिकाणं मला वाटते. पहिलं व्हिडिओ आहे माझं माझ्या कामाबद्दल, त्याच्याबद्दल पण मी पूजाला धन्यवाद सांगते.
नाही, बरोबर.
माझा इंट्रोडक्शन दिलेला माझा फर्स्ट व्हिडिओ आहे ही.
नाही काय ब-
Thank you so much Pooja.
नाही, अ, तुम्हाला thank you म्हणते ताई, कारण की प्रेक्षकांसाठी काहीतरी नवीन घेऊन यायचा माझा कायम अ, विचार असतो आणि त्यामध्ये जेव्हा मला हे अ, सुचलं की मी सखी समृद्धी सुरू करणार आहे, खूप लवकर ज्यांची नावं मला आठवली त्यामध्ये ताईंचं एक खूप आधी नाव होतं खरं तर.
Thank you.
नाही, खरंच यांची कला, यांचा वेळ, यांचं प्रेम जे या कलेमधून दिसतं ना ते खूप महत्त्वाचं आहे आणि ते बऱ्याच जणांपर्यंत पोहोचणं सुद्धा महत्त्वाचं आहे. तर एक छोटासा प्रयत्न आहे.
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं पण मला आता साथ मिळालेला मिळालेला आहे.
नक्की, नक्की ताई.
Thank you so much.
आपल्या प्रेक्षकांना सुद्धा तुमचं कलेक्शन नक्कीच आवडेल अशी आशा करूयात.
आणि अशी फॅमिली सपोर्ट सगळ्या बायकांना मिळावं असं मला वाटतंय.
बरोबर आहे, तेच महत्त्वाचं आहे.
येस, हो,
शेवटी काय आपणाला उभं राहायचं आहे तर आपला एक अ, पाठीचा कणा खंबीर असणं हे खरंच खूप इम्पॉर्टंट आहे आणि ती शेवटी आपली फॅमिली असते.
तर मंडळी, या सुंदर खणाच्या खजिन्यामधले जे जे प्रोडक्ट तुम्हाला तुमच्यासाठी घ्यायचे असतील किंवा एक गिफ्ट म्हणून आपल्या मित्रपरिवारामध्ये द्यायचे असतील तर त्यांना संपर्क करण्यासाठीची संपूर्ण माहिती मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते.
नंबर आहे nine five nine one six four zero three zero two. पण मी मला कॉल करू शकता किंवा मेसेज घाला व्हॉट्सअपमध्ये, मी त्याला नक्की मी फ्री असले तेव्हा रिप्लाय करतो.
आता जसं आपण ना श्रावणातच सुरू केलाय सखी समृद्धीचा सेगमेंट, तर माझ्या प्रत्येक ताईजवळ ना भरपूर कामं आहेत, दिवाळीची आहेत, गणपती बाप्पा येतोय लवकरच, सर्वजणी ना खूप बिझी आहेत त्यांच्या कामामध्ये, पण त्यातूनही वेळ काढून त्यांनी आपल्या प्रेक्षकांसाठी आम्हाला हा वेळ दिला, खूप छान अशी माहिती करून दिली, हे छान छान कलेक्शन आपल्याला बघायला मिळालं, त्यासाठी ताई आम्हा सर्वांकडून तुमचे खूप खूप आभार.
Thank you. तुम्हाला पण धन्यवाद.
Thank you so much ताई. आम्हाला खरंच खूप छान वाटलं, प्रेक्षकांनी खूप छान प्रतिसाद दिलेला आहे आपल्या पहिल्या व्हिडिओसाठी सुद्धा. असे छान छान रेसिपीज, ब्लॉग आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Shree Swad Sampada by Pooja या आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग मंडळी, भेटूयात आपल्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना.